श्री गजानन विजय अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी राघवा रामा, जय जयाजी मेघश्यामा, संत जनाच्या विश्रामा, सीतापते दशरथे. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी. तुझी कृपा झाल्या पायी तो सर्वदा होतो विजयी, जे जे इच्छिल ते ते नेई काम आपले तडिला. भूपतीचा वशिला ज्याते देवा लाधला, तो वंद्य होतो दिवाणाला, नीच कितीही असला तरी. ऐशा अमोघ कृपेला होईल का मी योग्य भला, याचा जो मी विचार केला तो ऐसे आले कळून. नाही ज्ञान नाही भक्ती खरी खुरी हे श्रीपती, ऐसे आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा अशाळभूत ते ना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागले वरचेवरी. मग ऐशा पातकाला केवी लाधला वशिला, तुझा सांग जगत्पत्या. हे व्यवहारिक म्हणावे असे, तुला आवड पातकांची मनापासून आहे साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधू. पुण्यवनाचे तारण केल्यान काही नवल जाण, तो पातक्या लागून उद्धारितसे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोण आन. देव मम पातका लागून किमपी आता पाहू नको. रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा, दासगणू शरण चरणा आता उपेक्षा करू नको. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव, याचा पुढारी खंडेराव पाटील गणेश कोळीचा. हे पाटील घराणे साज आहे अति पुरातन, घरचे धन कनक संपन्न पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संतसेवा होती खरी, आली भाग्ये जमेदारी मग काय विचारता. महादजी पाटलास दोन मुले औरस, थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्त निका, गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुले होते 6 जण, कुकाजी नुसता भाग्यवान पुत्र नव्हता त्याचे कुशी. कडताजी पावता मरण साही मुलाचे संगोपन कुकाजीने केले जाण जन्मदात्या बापापरी. कुकाजाच्या आमदानीत भरभराट झाली बहुत, अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार, याच्या पुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती 5 बंधू निश्चिती, गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार सत्ता हाती साचार, पैशाचा तो निघे धूर जयाची या सदनामध्ये. बंधू सारे तालीम करती दंडपट्टे खेळती, कुस्तीचा तो शौक अति होता हरी पाटलास. उत्सव नवस मारुतीचा तरी जय जयकार पाटलाचा. म्हणतील तो शब्द त्यांचा झेलणे भाग रयतेला.
नेहमी कटकटी मारामारी शेगावात होती खरी. पाटील एक्या मापी सारी लोकाप्रती मोजितसे. हा सज्जन साधू संत हे न ज्यांच्या मनी येत, वाटेल त्या बोलती सत्य अद्वा तद्व यथामती. असो, पाटील बंधू राऊळात येऊनी महाराजाते हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशागण्या, खातोस का ताककण्या, ऐशा गोष्टी अतिउण्या त्यांनी कराव्या समर्थांसी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हासवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून. त्यांचे दाव प्रत्यांतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बोल्याने येधवा. याचे बोल ऐकावे समर्थांनी न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोप न धरावा यत्किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थांसी ऐसे वदला. नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली बहु, यांचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही ना चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोलले त्यावरी, भास्करा थोडा दम धरी. ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त. मात्र विनयाप्रती थारा यांच्यापाशी नाही जरा, शोधुनी पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुला. ही पोरे पाटलाची, माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संताची यांच्या कुळावर भास्करा. जमेदार उर्मटपणा हेच आहे भूषण, काय वाघाचे हे वजन असावे सांग गायीपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाणा, अग्नी नेतो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उर्मटपणा जाईल, पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवळ होई. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजाला धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्यासवे, तुला कुस्तीत करीन चित, चल जाऊ तालमीत. उगी न बैसे ऐसे म्हणत गणगण गणात बोते. तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू, मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानविले. दोघे तालीमीमध्ये गेले. समर्थांनी कौतुक केले ते आता परियेसा. खाली बसले गजानन, उठिया आता मज लागून, असलास जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठावया लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया, हलेनात समर्थ मुळी. घामाघूम तणू झाली, शक्तीची ती कमाल केली, पेच झाले निर्बळी समर्थासी झुंजता. हरी म्हणे मनात हा केवढा तरी सशक्त, अचल ऐसा पर्वत याच्या पुढे येईल उणा. हा किडकिडीत दिसतो जरी, शक्ती याची गजापरी, खोड्या अमुच्या नानापरी आजवरी याने सहन केल्या. त्याचे हेच कारण हा गजापरी बलवान, आम्ही जंबुका समान म्हणून काही नाही रागावला. जंबुकाच्या चेष्टेला गजपती न मानती भला, श्वानाचिया भुंकण्याला व्याघ्र देना किंमत.
काही असो याच्या पायी, आता ठेवणे आली डोई. आजपर्यंत मी नाही कवणासीची नमन केले. समर्थ म्हणले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला. ना तरी चित मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती हा मर्दानी शोक श्रेष्ठ सर्वाहुनी. कृष्ण राम भले बालपणी ऐशाच कुस्त्या केला रे. मुष्टिक आणि चाणूर मल्लविद्येचे परमेश्वर. वधिता झाला साचार जे देह रक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनमनाचा. तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होता यमुनातीरी. गोकुळेची पोरे सारी त्याने केली सशक्त. जैसे तुवा करावे शरीरबला वाढवावे, ना तरी हे सोडावे पाटील नाव आपुले. हेच बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करी आज. येणे रीती उत्तरला आज माज समर्थांनी हरीचा. हरी म्हणे समर्थास, आपुली कृपा असल्यास शेगावाच्या लोकास सशक्त करिता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने. जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अद्वाद्वंद्व भाषण करणे पुण्यपुरुषासी. ही पाहुणी त्याची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोडग्याप्रती का भीतोसी कळेना. आपण पाटलांचे कुमार, या गावीचे जमेदार, ते तूच का रे ठेवशी शिर पदी त्याच्या नागव्याच्या. त्या पिशांचे थोतांड गावी माजले उदंड. त्याचा पाहिजे काढिला दंड, लोका सावध करावया. ऐसेने जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलांचे कर्तव्य भले गाव हुशार करण्याचे. मैंद साधूचे वेश घेता वेड्या वाकड्या कृत्या करिता बाया बापड्या भोंदिती याचा करी विचार. सोन्या कस लाविल्याविना न कळे रे सोनेपणा. तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला जेव्हा रेडा वेद वदला. परीक्षेविना कवणाला अस्थानी मान देऊ नये. चल परीक्षा तयाची आज आपण करू साची. मोळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरी न काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा या उसाला खातोस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुझ्या साची, तरी एक अट अमुची आहे ती तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या एधवा अंगावर. याचे वळ ना उठले जर तरीच योगी मानू तुला. हे भाषण ऐकले महाराज काही न बोलले. लेकरांचे बालिश चाळे मनी नाणी सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे हा भ्याला साचार, उसाचा तो खाण्या मार, हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन हीच संमती, त्याने दिधली आपणाप्रती, आता काय पाहता.
ते दोघा तिघा मानवले ऊस करी घेतले. समर्थांसी मारण्या भले आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर मंदिरात जे होते इतर, ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोरासी, नका मारू समर्थासी, या उसाचे आज दिवशी हे काही बरे नव्हे. तुझ्या पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य, तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दीनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मनासी, तरी हीन दीन लेखून यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी, ते चाल करीती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करी न करिता नाकतोडा. मारुतीने जाळिले रावणाची लंका भली, उगीच नाही चाल केली झोपड्या पाहू दुबळ्यांच्या. यावरी म्हणती पोरे, तुमचे भाषण ऐकली सारे, गावीचे लोक अत्यादरे योगा योगेश्वर म्हणती. या म्हणून त्याचा पाहावया योग, येथे आलो आम्ही साच, याच ना घ्यावा तुम्ही भाग, पहा मौज दुरुनी. ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत, जैसा का झोडितात ओंब्या शेती कृषीवला. परी न महाराज डगमगले, मुला पाहून हसत बसले, कोठे न उमटले वळ त्याच्या अंगावर. ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांच्या लागली, म्हणती खराच आहे बली हा योगेश्वर. महाराज म्हणती पोराला, मुलांनो तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारण्या मज लागी. त्या श्रमाचा करण्या नास, काढून देतो इक्षुरस, तुम्हा लागी प्यावयास, या बसा माझ्यापुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला, हातानेच पिळून त्याला रस काढिता पात्रामध्ये. त्या उसाची अवघी मोळी समर्थांनी पहा पिळली आणि प्यायाकारणे दिली ऊस नवाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष चरखा वाचून काढिला रस, ते पाहता बालकास अति आनंद झाला. लोक म्हणती ही योगशक्ती दंतकथा मुळी नसती, योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थे शक्ती येते, परी न ऐशी कायम टिकते, सशक्त आपुल्या राष्ट्राते करणे असल्या योग शिका. हेच तत्व सुचवायासी त्या पाटील अर्भकांसी करे काढून रसाशी दावते झाले श्रोतेहो. समर्थांसी वंदून गेली पोरे निघून, खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आपुल्या गावात गजानन ईश्वर साक्षात, त्याचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथली सारी हकीकत त्या खरी, ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला, परी मर्दा आणि वाणीला मुळीच नव्हते यत्किंचित.
गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे, अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी. प्रेम आत्यंतिक जे काई तेथे ऐसे घडून येई, आई लेकरा माझी होईल भाषण अरेतुरेचे. हा एक प्रकार झाला. आता दुसरा राहिला, तोही सांगतो ऐका भला सावध चित्ताने. नोकर चाकर हीन दीन यांच्यासवे जे भाषण करती संभावित जन, तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणावयाची सवय पाटला पडे साची, का की रयता गावाची लेकरे यांची निःसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणजे श्री समर्था कारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणजे वाणी, अरे प्रेम उपजे अंतकरणी, पहा नारळा लागुनी वर करवंटी खोबरा आत. याच न्याये तयाचा परिपाठ होता बोलण्याचा, वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणू कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शनाला, सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी, मग का रे तुझी वैखरी मुग्ध होते त्यापुढे. तुला काही पोरबाळ माझा झाला वृद्धापकाळ, नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांना स्वामी समर्थ गजानना, म्हणावे ते करुण करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्यास सत्यपुरातील तुझे मनोरथ आणि माझ्याही अवघा होत तडीस जाईल त्यायोगे. साधुपुरुषा अशक्य काही जगत्त्रयी उरले नाही, संत लाभाचा करून घेई काही आपण उपयोग. ते खंडू ते मानवले. एके दिवशी बोलणे केले मारुतीच्या मंदिरी भले ते एका वेणीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता, इच्छा उपजली त्यांच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुझ प्रती इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्यांचे दावी प्रत्यांतर उगा नको करू उशीर, तुझ्या पायी ज्यांचे शिर तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकले महाराज त्यासी बोलले, आज हे उत्तम घडून आले त्या याचना केली आम्हा. सत्ता धन तुझ्या हाती तू प्रयत्नवादी असशी निगुती, मन विनंती आम्हाप्रती का करतोसे कळेना. धन आणि बलापुढे अवघेच म्हणशी बापुडे, मग कारे हे न घडे साह्य धन बलाच्या. तुझी भव्य आहे शेती गिरण्या दुकाने पेढे अति, तुझे न कोणी मोडती मन शब्द या वराडात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करशी भला, आपणा पुत्र द्यावया हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यत्नाधीन, पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये, तरी पाडणे पाणी मानवाच्या ना करी जाणी, दुष्काळात जमिनी पडती उताण्या ख्यात ते.
मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपुले चालवी नर, तैसाच हाही प्रकार, तेथ न गती मानवाची. खंडू पाटलास ऐसे बोलता हसू आले समर्था, तू केलीस याचना आता मज कारणे पोराची. याचना म्हणजे मागणे भीक, हे तू आज केले देख, तुला होईल बालक, भिक्या नाव ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वोत्परी नाही जरी, परी ती विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकेल माझी भीड, त्याला न हे काही जड, तू घरचा आहेस धड, रस आंब्याचा द्विजा घाली. हे मम म्हणी प्रमाणवचन, पुत्र होईल तुझ कारण, आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकले, घरी येऊन सांगितले, कुकाजीसी निवेदिले मंदिराचे वर्तन. हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस, तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची, नवमास पूर्ण झाले. तिज लागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला, कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला बहु, गरीब दिले गुळ गहू, पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटात झाले बारसे, भिकू नाव ठेवले. पुढे बाळ वाढला असे शुक्लपक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण, तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल सत्य तरी, पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा, देशमुखा पाटलना साचा, शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्यापासून. एक फळी देशमुखाची, एक फळी पाटलांची, अंतकारणे एकमेकाची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपुल्या डावात एकमेकांचा करण्याघात, सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन, शास्त्री दोन तंत्री दोन, एकमेका पुढे श्वान, येता गुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. 36चा आकडा सत्य झाला ना होईल 63चा. पुढे गोष्ट झाली ऐशी, कुकाजी झाले स्वर्गवासी, पाहून या नातवंडासी भीमातटी पंढरीत. तेणे खंडूचे उद्विग्न मन झाले सहज होऊन, तो म्हणे छत्र पूर्ण माझे आज ढासाळले. ज्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी, तो आधार माझा श्रीहरी का रे नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालंट आणण्याकारण पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुखाला. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत. ही जमेदारीची खाण सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित श्री गजानन विजये ग्रंथ परिसा श्रोते सावचित्त कुतर्का ते सोडूनिया. शुभं भवतु. हरिहरे अर्पणमस्तु. इति सप्तमो अध्याय समाप्त.